करा देहाचे सार्थक. या ठिकाणी आलेला हा जनाबाई म्हणतात, आपल्या देहाचं आपण सार्थक केलं पाहिजे. तुम्ही सांगाल महाराज देहाचं सार्थक करायचं, पण नक्की काय करायचं तर लक्षामध्ये घ्या, ज्या भगवान परमात्मानं तुम्हाला मला हा नरदेह दिलेला आहे ना, या नरदेहाने आपण आपल्या जन्माचं सार्थक करू शकतो. लक्षामध्ये घ्या, या ठिकाणी आलात त्या भगवंताच्या नावाचं नामचिंतन आपण केलं पाहिजे, त्या भगवंताचं पूजनही आपण केलं पाहिजे. पण हल्लीचे काळ असं आहे, हल्लीच्या काळामध्ये अनेक शिकलेली लोक, अनेक सुशिक्षित लोक म्हणतात की महाराज या विश्वामध्ये देवच नाही. काय म्हणतात? या विश्वामध्ये देवच नाही. आता मला सांगा, या विश्वामध्ये देव आहे का नाही? हा, देव आहे का नाही? हो म्हणा नाही म्हणा, पण म्हणा काहीतरी. देव आहे का? आहे. कुणी कुणी बघितलं? हातवर करा बरं. हा बरं, कुणी बघितला नाही? मग नाही का देव? नाही का देव? आहे ना देव. दुसरा माझा प्रश्न, कोरोना आहे का? कोरोना आहे का? हा, कसं काय नाही म्हणता? एवढे लोक कसे काय गेले? कोरोना आहे. कुणी कुणी बघितला? आपण म्हणायचो ना कोरोना आला, कोरोना आला, मग कुणी कुठे पळताना बघितलाय का? कुणी कुठे जाताना बघितलाय का? अजिबात नाही. मग नाही का कोरोना? आहे ना कोरोना. मला सांगायचंय काय ऐका ना, दिसणारा व्हायरस माणसं मारू शकतो ना, दिसणारा व्हायरस माणसं मारू शकतो, तर याच्यामधून फक्त न दिसणारा देवच वाचू शकतो, हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. मग या विश्वामध्ये टाळ्या वाजवायच्या असतील ना, तर अशा ट्रेनच्या डबे अशा सटकतात अशा नका वाजवू, कारण टाळ्या वाजवण्याकरता कोणत्या ठिकाणी फक्त हा बेल्ह्याच्या बाजारामध्ये गेले येतात का टाळ्या वाजवता? मग कुठे कुठे वाजवलं पाहिजे? मग इथं वाजवून घ्या. विठाला विठाला विठाला. मग या विश्वामध्ये देव आहे का?
देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे.
हा वा, क्या बात है.
वा. संत सावता महाराजांचं गोडप्रमाणे काय, देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे, देव नटला नाना परी आणि भरवणी उरला चराचरी. संत सावता महाराज म्हणतात देव आहे देव आहे, पण कुठे? तुमच्या आमच्या हृदयामध्ये. देव आपल्या अंतरंगामध्ये आहे, पण आपण शोधतो कुठं? बाहेर भेटेल का? तुझं आहे तुझं पासे आणि परी तू जागा चुकलासी. भगवंताला जे आवडतं ते आपण देत चला. देवाला जे पाहिजे ते आपण दिलं पाहिजे, पण आपण कोणाच्या आवडीचं देतो? आपल्या आवडीचं, बरोबर? महिला मंडळ, एखादा सण जर त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये आला, आपण नैवेद्य करतो, पण कोणाच्या आवडीचा? देवाच्या आवडीचा करतो का आपल्या आवडीचा? खरं बोलायचं, कोणाच्या? आपण म्हणतो भरपूर दिवस झाले, आता काय रोज पुरणपोळी खाता, आता वेगळं काहीतरी होऊन जाऊ द्या. म्हणजे देवाला आवडते पुरणपोळी आहे आणि आपण काय करतो? आपल्या आवडीचं करतो. पण तुमची आमची आवड निवड काही सोपी आहे का? आता या धर्म मंडपामध्ये एवढे लोक बसले, पण प्रत्येकाची आवड निवड सारखी आहे का? अजिबात नाही. बायकोला जर चहा आवडत असेल तर नवऱ्याला काय आवडते? वा, कॉफी. भरपूर अनुभव आहे वाटतं तुम्हाला, बरोबर? म्हणजे प्रत्येकाची आवड निवड सारखी नाही, प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे. गोड उदाहरण सांगते. एका ठिकाणी एका नवऱ्याने काय केलं, आपल्या बायको करता सुंदर अशी 5000 रुपयाची गुलाबी कलरची साडी खरेदी केली. त्याला वाटलं ही साडी बघितली का बायकोला आनंद होणार. नवरा घरी आला, बायकोला दाखवली, साडी उघडून बघितली, म्हटली छान आहे, पण किती रुपयाची? म्हटलं काही नाही, तुझ्याकरता फक्त 5000 रुपयाची. किती रुपयाची महिला मंडळ? 5. म्हटली एवढी महाग साडी, कलर जरा खराब आहे, म्हटली डिझाईन जरा खराबच आहे, असं करा पुन्हा दुकानामध्ये जा आणि ही साडी नेऊन द्या. आता बायकोचा आदेश मोडता येईल का? हा नाही म्हणतात बिचारे, तुम्हाला मोठा सासुराच आहे वाटतं. आता बायकोचा आदेश काय मोडता येणार नाही. बिचारा पुन्हा दुकानामध्ये गेलं, साडी दुकानदाराला वापस केली. आता नीट लक्ष द्या बरं का, तरच कळेल.
दुकानदाराकडे साडी वापस केली. मग ते 5 महिने झाले आणि हाच माणूस पुन्हा त्याच दुकानदाराकडे गेला. म्हटलं काय हो दुकानदार साहेब, तुमच्याकडं 5 महिन्यांपूर्वी मी एक गुलाबी कलरची साडी आणली होती, म्हटला वापस केली होती, ती साडी आहे का? दुकानदार म्हटले आहे बघा, इथेच लावली आहे. पण दुकानदाराला आठवलं का 5 महिन्यांपूर्वी याच्या बायकोला ही साडी काही आवडली नव्हती. तो म्हटला का हो साहेब, तुमच्या मंडळीची आता आवड निवड बदलली का? हा म्हटलं साहेब, तिची आवड निवड नाही बदलली, मी आता मंडळीच बदलली. विठाला विठाला विठाला. ही आपली आवड निवड आहे. आपली आवड कधी बदलेल सांगता यायचं नाही, पण लक्षामध्ये घ्या, देवाला काय आवडतं? आवड आहे देवाचे. ऐका तो प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिन. ज्या ठिकाणी माझे भक्त माझं गुणगान करतात, माझं भजन करतात, माझं कीर्तन करतात, नारदामी उभाजते आणि माझे भक्त गाती ते किंवा नाम वसामी वैकुंठे योगी नामचे हृदये यत्र मद भक्त गायंती तत्र तिष्ठामि नारदः. किंवा ज्या ठिकाणी माझे भक्त माझं गुणगान करतात ते मला आवडतं. अजून देवाला काय आवडतं? तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहेत ना, असे भक्त आमच्या देवाला आवडतात. पण पाठीमागच्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक लोकांनी आपल्या गळ्यामधल्या तुळशीच्या माळा काढून, कुणी कुणी काढल्या हातवर करा बरं. आता कोणीच करणार नाही. कशा करता काढल्या? म्हणजे मला जगायचंय. आता माळ काढून जगणार आहेस का? सगळं करा, पण देवाचा अपमान आपण करता कामा नये. आपल्या जन्माचं सार्थक जर व्हायचं असेल ना, या ठिकाणी आलात वाचन काय करायचं? अभंगाचे दुसरे चरण.
वाचे नाम विठ्ठलाचे, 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 वाचे नाम विठ्ठलाचे. तेने होते हासे, तेने होते हासे, वाचे नाम विठ्ठलाचे, वाचे नाम विठ्ठलाचे. तेने
वाचे नाम विठ्ठलाचे आणि तेने सार्थक हो देहाचे. वाचन काय करायचंय? त्या भगवान परमात्म्याचं नाम चिंतन केलं पाहिजे. आणि देहानं काय करायचंय? त्या भगवान परमात्म्याची पूजा आपण केली पाहिजे. पण बघा, हल्लीच एक काळ असा आहे, देवाची पूजा करायचं म्हटलं की फार कंटाळा. बरोबर ना महिला मंडळ? देवाची पूजा करायचं म्हटलं की फार कंटाळा. एका घरामध्ये सगळी आपली 7-8 लोक असतात. देवाची पूजा करायची म्हटलं की हा म्हणतो तू कर, तो म्हणतो तू कर, तो म्हणतो तू कर, असं करता करता दुपारचे 12 वाजतात. ते म्हणतात आता जाऊ द्या, आता उद्या करू. बरोबर? मग देवाकडे आपण जर काही मागितलं ना, देव म्हणतो आता थांब, उद्या देतो, आणि कधीच देत नाही. कारण जशाच तसे आमचा भगवान परमात्मा आहे. पण मनापासून देवाचं नामचिंतन, मनापासून त्या भगवंताची पूजा, मनापासून त्या भगवान परमात्म्याची वारी आपण केली पाहिजे. एका गावामध्ये एक वारकरी बाबा राहत होते. आता वारकरी लोक म्हटले, अगदी कट्टर वारकरी, काय संपदा सोहळा नावडे मनाला आणि करी ते टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मानसी, कधीही एकादशी आषाढी. हे जे कट्टर वारकरी असतात ना, ते वाट बघतात आषाढी कधी येईल, कार्तिकी कधी येईल, ती लोक वाट बघत असतात. पण काही काही असतात ते म्हणतात ह्या वर्षी शेतामध्ये आता भरपूर कामं चालू आहे, पुढच्या वर्षी बघू आपण जायचं का नाही. बरोबर आहे ना? अगदी एका गावामध्ये दोन अशाच वारकरी मैत्रिणी होत्या बरं का महिला मंडळ. अगदी दोघी माळकरी, दोघी वारकरी. एक म्हणते चल ग बाई पंढरपूरला, दुसरी म्हणते थांब, ह्या वर्षी माझ्या मुलाचं लग्न आहे, माझ्या मुलीची डिलिव्हरी आहे, पुढच्या वर्षी बघू म्हटली. एक वर्ष निघून जातं, पुन्हा दुसरी वारी जवळ येते, चल ग आता तरी पंढरपूरला. ती म्हणते आता पंढरपूरला येते, माझ्या मुलाचं लग्न झालंय, मुलीची डिलिव्हरी झाली आणि आता मी मोकळीच झाले. आता लक्षामध्ये घ्या, ही बाई पंढरपूरमध्ये जाते, पण विचार कुठला करते महिला मंडळ? विचार कुठला करते? माझ्या मुलानं माझा मुलगा कामाला गेला असेल का नाही? माझ्या सुनेने त्याला डबा दिला असेल का नाही? माझा नातू शाळेमध्ये गेला असेल का नाही? म्हशीला पाणी पाजलं असेल का? गाईला चारा घातला असेल का? बचत गटाचा हप्ता थकलाय तो भरला असेल का? म्हणजे बाई कुठे? पंढरपूरमध्ये. आणि विचार कुठला करते महिला मंडळ? हा, कुणाचं सांगताय? तुमचं नाही, तिचं सांगते. पंढरपूरमध्ये असते पण विचार कुठला करते? माझ्या नाथ बाबांचं एक गोड असं भारूड आहे.
या शेजारणीनं, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं गो बया, मला पंढरीला नेलं गो बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
जय हो. हा.
या शेजारणीनं, शेजारणीनं, या शेजारणीनं बरं नाही केलं गो बया, मला पंढरीला नेलं ग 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 बया. पंढरीची वाट लय अवघड, काय सांगू जीवाची परवड. पंढरीची वाट लय अवघड, काय सांगू जीवाची परवा. पंढरीची वाट लय अवघड, काय सांगू जीवाची परवड. पंढरीची वाट लय अवघड, काय सांगू जीवाची परवा. या शेजारीनं, या शेजारीनं, या शेजारीनं बरं नाही केलं गो बया, मला बया, मला पंढरीला नेलं गो बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं, मला पंढरीला नेलं ग, मला पंढरीला नेलं ग, मला पंढरीला नेलं ग, मला पंढरीला नेलं ग बया.
या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग. हो. आता ही बाया बोट मोडते, पण कुणाच्या नावानं? महिला मंडळ शेजारणीच्या. मग घेऊन जाताना जरा जपून द्या बरं का. विठाला विठाला विठाला. मात्र बाप.